shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपले काही वाईट गोष्टी ज्या आहेत, वाईट कर्म जे आहेत ती या पाण्याने धुतली जातील आणि आपण नेहमी सकारात्मक विचार करायला लागू. त्याचबरोबर सकारात्मक विचारातून आपले कर्म जे आहे ते सुद्धा सकारात्मक व्हायला सुरुवात होईल. आषाढी एकादशी या दिवसापासून चातुर्मासाचा आरंभ होतो. भगवान विष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण सर्वांनीच उपवास करायचा आहे आणि त्याचबरोबर एखादा दिव्य मंत्र असेल तर त्याचा एक माळ जपसुद्धा करायचा आहे. या दिवसापासून चार महिने गोपद्म व्रतसुद्धा केलं जातं, स्वस्तिक व्रतसुद्धा केलं जातं. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने तेहतीस गोपद्मे काढावीत. हे व्रत आपण कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करू शकतो. तर आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. सर्वात पहिलं काम जे आहे ते आंघोळीचं, कारण याच्यानंतरच आपल्या दिवसाची सुरुवात होते. किमान शक्य नसेल तर सूर्योदयाच्या अगोदर तरी उठा आणि आपली आंघोळ वगैरे आटोपा. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, तर थोडासा आवळ्याचा रस आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही ओरिजिनल आवळा जो असतो त्याचा रस घेऊ शकता किंवा मग तुम्हाला बॉटलमध्ये मेडिकलमध्ये आवळ्याचा रस जो आहे तो मिळतो, तर तुम्ही तिथून तो घेऊ शकता. त्याचबरोबर चिमूटभर हळद जी आहे ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका आणि गंगाजलसुद्धा मिश्र मिश्रित करायचं आहे. आता या दिवशी एखाद्या शुभदिनी आपण जर गंगातीरी जाऊन स्नान केलं तर अतिशय उत्तम मानलं जातं, पण ते आता प्रत्येकाला शक्य नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती ऑप्शन म्हणून गंगाजल थोडंसं टाकून आंघोळ करायची असते. आता तुम्ही म्हणाल की आवळ्याचा रस मिळाला नाही तर आम्ही काय करावं? आवळ्याचा रस मिळाला नाही तर फक्त हळद आणि गंगाजल टाकलं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे गंगाजलही उपलब्ध नसेल तर फक्त हळद टाका आणि त्याने आंघोळ करा. कारण तुम्ही जर असं काही वस्तू ज्या आहेत त्या टाकून आंघोळ केली आणि रोज नित्यनियमाने या गोष्टी करायला सुरुवात केली तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो नक्कीच बळकट होतो. म्हणजे हळदीने तरी गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक दिवशी थोडीशी हळद टाकून, प्रत्येक दिवशी नाही जमलं तर शुभदिनी किंवा गुरुवारच्या दिवशी किमान हळद टाकून तरी आपण आंघोळ करायला हवी. याने आपला गुरुग्रह बळकट होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी ज्या आहेत, सकारात्मक बदल जे आहेत ते घडायला सुरुवात होते. तर सर्वात पहिलं आंघोळ करायची, स्वच्छ आपलं आवरायचं. पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते उद्याच्या दिवशी नक्की परिधान करा, कारण भगवान विष्णूंचा आवडता रंग जो आहे तो आहे पिवळा रंग. या दिवशी पिवळा रंग परिधान करून आपण जर व्रत केलं किंवा सेवा केल्या तर ते सेवा जी आहे तर ती नेहमीच फलित जाते, नक्कीच फलित जाते असं म्हटलं जातं. तर आपण हे सर्व केल्यानंतर आपली कुलदैवत जी आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. आपल्या देवघरातील जेवढे पण देव आहेत त्यांना तुम्ही हळदीने हळदी हळद आणि दही एकत्र करून छान असं लेपन करायचं आणि त्यांना नंतर धुवून टाकायचं. अशा पद्धतीने त्यांना साफ करू शकता किंवा पंचामृताने साफ करू शकता. या दिवशी आपल्याला बघा आता ते साफ साफ वगैरे करून झाल्यानंतर देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आणि देवांना चंदन लावायचं. ओरिजिनल चंदन जर तुमच्याकडे असेल तर ते चंदन तुम्ही उगाळून लावू शकता, नसेल तर जे डब्बीमध्ये आपल्याला मिळतं तर ते तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपल्याला धूप दीप लावायचा आहे. तुपाचा एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुलं असतील तरी ती पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा आणि त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फळं जी आहेत ती भगवान विष्णूंना अर्पण करा. या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे तर विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे, श्रीराम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे, गीतेतला पंधरावा अध्याय पठण करायचा आहे आ, की आणि गीतेची अठरा नावे जी आहेत ती पठण करायची आहेत. त्याचबरोबर उपवास करायचा आहे. उपवास म्हणजे काय तर उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे म्हणजे उपवास. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही देवाजवळ थांबायचं आहे किंवा देवाचं स्मरण करत करत आपली जी कामं आहेत ती करायची आहे म्हणजे उपवास. आपण वाईट कर्म जे आहेत त्यांचा उपवास करायचा आहे, त्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नाही म्हणजे त्यांचा उपवास आपल्याला करायचा आहे. खरं तर साबुदाणा न खात साबुदाणा खाऊन किंवा मग आपले जे वेगळे पदार्थ आहेत तर ते खाऊन कोणी पण उपवास करतं, पण वाईट गोष्टी सोडून देणं म्हणजे हा जो उपवास आहे आणि भगवंताला शरण जाणं याला खरा उपवास म्हणतात. तर ते जमलं तर ते नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना एक हजार किंवा एकशे आठ तुळशीपत्र वाहायचीच आहेत. तर बघा आपल्याकडे आता तुळशी असतील तर आजच तुम्हाला जेव्हा व्हिडिओ मिळेल तेव्हाच तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवा. कारण काय की तुळशीपत्र शिळे होत नाही, त्यांना शिळं मानत नाही. पण एकादशी तिथीला तुम्ही तुळशीपत्र तोडू शकत नाही, तुळशीला हात लावायचा नाही, आपल्याला तुळशीला कोणत्याही प्रकारच्या इजा पोहोचवायच्या नाही. तुम्हाला तुळशीपत्र, तुळशीच्या मंजुळा या गोष्टी ज्या आहेत त्या उद्या पूजेसाठी नक्की लागणार आहे. भगवान विष्णूंना जो आपण नैवेद्य अर्पण करू त्याच्यामध्ये तुळशीपत्र नसेल तर ते नैवेद्य स्वीकारच करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे. तर आज आणि आत्ताच ती तुळशीपत्र जी आहे ती तोडून व्यवस्थित असे एका डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे उद्या तुम्हाला पूजेला ते उपयोगाला येतील. त्याचबरोबर हा जो दिवस आहे या दिवशी श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ आणि पायाजवळ लक्ष्मी असा शेषशय्येवर निजलेला जो फोटो आहे त्याचं पूजन करावं. तो जर फोटो असेल तर नक्की त्या फोटोचं पूजन करा. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवसापासूनच वेगवेगळे व्रत जे आहे ते करता येऊ शकतात. म्हणजे स्वस्तिक व्रत करू शकता तुम्ही, गोपद्म व्रत करू शकता.
तर अशा पद्धतीची व्रत जी आहे ती सुद्धा तुम्ही या दिवसापासून सुरू करायची आहे. तुम्हाला जी व्रत करणं शक्य होईल तर ते व्रत तुम्ही सुरू करू शकता. बघा, ज्या काही गोष्टी करतो आपण, ज्या काही सेवा करतो किंवा दिवसभरामध्ये आपण जे काही करत आहोत देवांसाठी किंवा देवांची सेवा, तर त्याचं कधी ना कधी पुण्यफळ जे आहे ना ते आपल्याला मिळत असतं. मग ते तुम्ही आज सेवा कराल त्याचं आठ दिवसांनी, दहा दिवसांनी, कधी वर्षाने फळ मिळेल. पण असं होणार नाही की फळ मिळणार नाही. देव कधीच कोणाचे उपकार जे आहेत ते ठेवत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल, जेवढे जास्त गोष्टी चांगल्या करता येतील तर तेवढ्या गोष्टी आजच्या दिवसामध्ये म्हणजे उद्याच्या दिवसामध्ये चांगल्या करा. आणि फक्त उद्याच्याच नाही तर कायम येणाऱ्या प्रत्येक दिवसामध्ये आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्याच केल्या पाहिजे. कुणाच्याबद्दल वाईट विचार करून किंवा वाईट कर्म करून आपल्याला कोणत्याही प्रकारचं काहीही पुण्य मिळू शकत नाही. जे काही करायचं थोडं करा, पण चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी कधीही करू नका, जेणेकरून आपल्याला आयुष्यामध्ये नेहमी चांगलीच फळं मिळत जातील. आपल्या कर्मांचे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागतील, पण त्याच्यानंतरचं आयुष्य जे आहे ते आपलं नक्कीच सुखकर होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.